अंजुमन मुफिदुल इस्लाम Khamgaon या संस्थेद्वारा संचालित अंजुमन I T I खामगावचा सत्र दोन हजार एकोणीस एकवीसचा इलेक्ट्रिशियन ट्रेडचा उत्कृष्ट निकाल लागला आहे. या परीक्षेत एकूण एकवीस विद्यार्थ्यांची यांनी परीक्षा दिली होती. त्यापैकी वीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. उत्तीर्ण चार विद्यार्थ्यांनी नव्वद टक्के गुण, पाच विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्के गुण व दहा विद्यार्थ्यांनी सत्तर टक्के गुण प्राप्त केले. या परीक्षेत शेख अब्दुल्लाह शेखजी नव्वद टक्के, शेख फरदीन खेत बाबू चौऱ्याऐंशी पॉईंट चौवेचाळीस टक्के, मोहम्मद सिद्दीक पटेल चौऱ्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के, मोहम्मद अहमद रजा अब्दुल रफ ऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के, निहाल समीर मुस्ताक अहमद कुरेशी ऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, मोहम्मद रफत अल्ताफ अकबानी सत्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के, हाजी खान फिरोज खान बहात्तर पॉईंट बावीस टक्के, अरबाज खान एकाहत्तर पॉईंट तेहतीस टक्के, अयान अहमद एकाहत्तर पॉईंट तेहतीस टक्के, सय्यद शोएब सय्यद महफूज एकाहत्तर पॉईंट अकरा टक्के, मोहम्मद रईस मोहम्मद साबीर एकोणसत्तर पॉईंट अकरा टक्के, मोहम्मद उमेर मोहम्मद जावेद सिद्दीकी सदुसष्ट पॉईंट तेहतीस टक्के, मोहम्मद नदीम शेख रशीद सदुसष्ट पॉईंट तेहतीस टक्के, सय्यद नाजिम सहासष्ट पॉईंट बावीस टक्के, मोहम्मद फैजल अब्दुल सलीम चौसष्ट टक्के, मुराद खान बासष्ट पॉईंट एकोणनव्वद टक्के, शोएब खान बासष्ट पॉईंट एकोणनव्वद टक्के, रेहाउद्दीन साठ पॉईंट एकोणनव्वद टक्के, शेख अजीम शेख भिकन एकोणसाठ पॉईंट तेहतीस टक्के गुण प्राप्त करून उत्तीर्ण झाले. गेल्या चार वर्षापासून अंजुमन I T आयचा निकाल शतप्रतिशत लागत आहे. उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांना जाब मिळाला आहे. उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांना संस्था अध्यक्ष डॉक्टर वकार उल हक खान, ताजुद्दीन दाऊद हमदुले, तुफैल अहमद खान सीमाब, अफाज उल हक खान, प्राचार्य मोहम्मद सिद्दीक, निर्देशक अब्दुल गफ्फार, सय्यद नाजिम आदी शिक्षकवृंद यांनी कौतुक करून शुभेच्छा दिल्या. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.